जगात सर्वत्र पुरातत्वीय आणि वारसा स्थळे जपली जात असून पर्यटन आणि अभ्यासासाठी ती संरक्षित केली जाते. परंतु भारतात मात्र राजकीय, प्रशासकीय आणि जनतेच्या उदासीनतेमुळे राज्यातील अनेक स्थळे नष्ट होत आहेत. ह्याचेच एक उदाहरण म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील 65 मिलियन वर्षापूर्वीच्या विशालकाय डायनासोरचे एकमेव जीवाश्म स्थळ आज नष्ट झाले असून भावी अभ्यासक आणि विद्यार्थ्यांसाठी ते आता उपलब्ध राहणार नाही, अशी माहिती आणि खंत येथील भूशास्त्र संशोधक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी व्यक्त केली आहे. आज जिल्ह्यात केवळ टेंभुर्डा, पिसदुरा या एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डायनोसोरचे जीवाश्म आढळतात. याच परिसरात भद्रावती तालुक्यात देखील अल्प अवशेष मिळाली आहेत, परंतु पिसदुरा येथे त्यांची हाडे, विष्ठा, शंख शिंपले आणि वनस्पती जीवाश्मे मोठ्या प्रमाणावर आढळत होती. प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी 1999 पासून आजपर्यंत ह्या परिसरात संशोधन करून काही महत्त्वाचे पुरावे गोळा केले होते. 27 एप्रिल 2024 रोजी चोपणे यांनी ह्या परिसराला सर्वेक्षणाच्या दृष्टीने भेट दिली असता येथील सर्व जीवाश्मे जवळजवळ नष्ट झाली असल्याचे निदर्शनास आले.
आता आपण ज्या ठिकाणी आहे ते वरोरा तालुक्यातलं एक डायनासोरचं जे स्थळ आहे ते स्थळ आहे, टेंभुर्ड्याच्या अगदी जवळ आहे. आणि 6 कोटी वर्षापूर्वी या ठिकाणी डायनासोर्स होते. पाण्यामधले जे सर्व म्हणजे शंख शिंपले आहे त्याचं जीवाश्म आपल्याला इथे मिळते. आणि डायनासोर आणि इतरही जे प्राणी आहे जे त्या काळात इथे खतम झाले त्यांचं सर्व अवशेष आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. आणि हे या ठिकाणी याच्यापूर्वी मी 15 ते 20 वेळा आलेलो असेल. आता ही माझी शेवटची ही फेरी आहे, कारण इथे जेवढे काही फॉसिल्स होते ती इथल्या शेतकऱ्यांनी सर्व गोळा केलेली आहे. किंवा पिसदुरा म्हणून जे गाव आहे तिथे त्यांनी एक छोटंसं लहानसं म्युझियम त्यांनी केलं आणि त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी ते घेऊन गेले आहे किंवा बाहेरचे लोक येतात त्यांना कदाचित ते विकलेले असतील. म्हणून इथे पाहतोय आपण ह्या संपूर्ण 2 किलोमीटर एरियामध्ये आपल्याला हे जीवाश्म मिळत होते. आज मात्र 5 नि 6 आपल्याला फक्त शेवटची जी बोन्स आहे ती इथं मिळालेली आहे आणि कदाचित आता ही संपलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इथले शेतकरी ते गोळा करायला लागलेले आहेत. तर हे एवढं मोठं संरक्षित स्थळ असायला पाहिजे होतं ते आता राहिलेलं नाही आहे, आता संपूर्ण संपलेलं आहे. हेच विदेशामध्ये आपण असतो तर अशा प्रकारच्या स्थळाला संरक्षित स्थळ म्हणून घोषित केलेलं असतं, परंतु आपल्याकडे प्रशासन शासनाची तेवढी ही नाही आहे, म्हणजे इच्छा नाही आहे आणि म्हणून हे स्थळ जवळजवळ आता नष्ट झालं असं म्हणायला काय हरकत नाही आहे. जे काही अवशेष आहेत ते माझ्याकडे अवशेष शिल्लक आहेत, काही लोकांनी घेऊन गेले असतील त्यांच्याकडे शिल्लक आहेत किंवा शासनाकडे संग्रहालयात शिल्लक असतील. तर असं स्थळं चंद्रपुरामध्ये खूप आहेत, जीवाश्म स्थळं आहेत, ती संरक्षित व्हावं अशी आमची मागणी आहे.